नमस्कार, मी सुरेश शिंदे. आत्ता आपण चाकण तळेगाव रोड या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी बुलेट शोरूम आहे आणि साधारण एक दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता. असे वारंवार या ठिकाणी अपघात घडतात आहे. तर इथे जे राहणारे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या देखील काही तक्रारी आहेत. काही लहान मुलं असतात, काही महिला असतात, काही नोकरीसाठी जाणारे काही नागरिक असतात, त्यांना रस्ता क्रॉस करणे सुद्धा खूप अवघड आहे. या ठिकाणी गतिरोधक नाही. आपण पाहू शकता जे वाहनं चाललेले आहेत त्यांचा सुद्धा स्पीड जो आहे अतिशय वेगात आहे आणि लवकरच आपण नागरिकांकडून थोडेसे त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत.
आता गाड्या कमी आहेत हो. आता गाड्या कमी येतात. सांडपेळे.
थांबा एक मिनिट. हां बोला मॅडम, काय बोलणार?
हां, इथं रोज ॲक्सिडेंट होतात. लोकांना रस्ता क्रॉस करायला सुद्धा भीती वाटते.
बरं,
पाच दहा मिनटं आमचे कसे जातात, आम्हाला हात करून उभं राहिलं तरी गाड्या थांबायला तयार नसतात.
साधारण महिन्याभरात किती अपघात झाले असं काय सांगता येईल का तुम्हाला?
आता व- रोजच होतात, दहा तर होतात, दोन तीन तर जीव जातातच.
दहा ते बारा
पण असे ना ॲक्सिडेंट होतात स्कूटरचे बिटरचे गाड्या. आणि ह्या मोठ्या गाड्या आहेत ना, त्या काही कुणाचं हे करीत नाहीत, म्हणजे असं हे करतात, ज्या मोठ्या गाड्या थांबतच नाहीत क- म्हणजे
ते काळजी घेत नाही पॅसेंजरची.
बरं ठीक,
आणि मुलं शाळेत जातात, बायका भाजीपाल्याला आणायला जातात, त्यांना पण खूप त्रास होतो रस्ता क्रॉस करायला. तिथून इकडे जायचं म्हणलं तरी न- थांबत नाहीत गाड्या चौकात.
बरं ठीक ठीक
तर तिथं दत्ताच्या देवळापाशी ना तिथं स्पीड ब्रेकर टाका, तिथून उतार आहे ना तिथं जास्त अपघात होतात. कालच एक बाई मेली परवा.
बरं
तर तिथं ॲक्सि ते हा तिथं जास्त होतात, रोज म्हटलं तरी होतात, कारण तिथं स्पीड ब्रेकर जरुरीच आहे. आणि इथं हे ना हे टाकलंय ना, हे काढून टाका, आम्हाला झोप येत नाही रात्रभर.
त्याला काय म्हणतात तुम्ही?
बरं ठीक ठीक आहे ठीक.
रमलिंग स्पीड ब्रेकर म्हणतात त्याला.
साहेब नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी महेंद्र बंगाळे, मी कामाला भोसरीत आहे आणि राहायला राजगड विंगमध्ये रॉयल एनफिल्ड शोरूमच्या वरती.
बर बर बर
आम्हाला रात्रीच्या टायमाला झोप येत नाही. हे रमलिंग स्पीड ब्रेकर आहे ना, त्याच्याऐवजी हायटेड स्पीड ब्रेकर पाहिजे.
बर
त्याच्यामुळे गाडीचा स्पीड एकदम कमी होईल आणि त्याला मागे इंडिकेटर पाहिजे, म्हणजे त्याला समजेल पुढे स्पीड ब्रेकर आहे.
बर
पण इथे रमलिंग स्पीड ब्रेकर असल्यामुळे ते काय करतात, आहे त्याच स्पीडमध्ये चालवतात आणि पुढे मग ॲक्सिडेंट व्हायचे चान्सेस जास्त वाढतात.
बर रात्रभर गाडी चालू असतात,
हो,
हो, रात्रभर
त्याचा आवाज येतोय.
रात्रभर रात्री झोप येत नाही आम्हाला.
झोप येत नाही, आमचे दरवाजे वाजतात ताडा ताडा, भूकंप झाल्यासारखे.
हम्म.
आणि
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
देशपांडे बाई
मी सविता किसन कदम, सत्यकमल कॉलनीमधली मी रहिवासी आहे.
बरं, आणि राहायला कुठे आहे तुम्ही?
आज गेले मी दहा वर्ष इथे राहते, पण हा रस्ता क्रॉस करताना अगदी जीवघेणी वाटतं आम्हाला, कारण मुलांना घेऊन आता ह्या टायमाला जर रस्ता क्रॉस करायचं म्हटलं तर आम्हाला लिटरली दहा मिनटं उभं राहावं लागतं.
बरं. बरं. बरं.
ज्या गाड्या स्पीडमध्ये येतात त्याच्यातून काहीही होऊ शकतो. एक एका वेळी आता आम्हाला कट करून जातात, अशाने आमच्या जीवाला धोका आहे.
बरं.
तर इथे काहीतरी एक स्पीड ब्रेकर किंवा फुटपाथ किंवा काहीतरी योजना आणली पाहिजे आणि ॲटलिस्ट कॅमेरा तरी लावले पाहिजे, स्पीड ब्रेकर तरी बसवले पाहिजेत किंवा स्पीड लिमिट काहीतरी ठेवली पाहिजे, जेणेकरून आमच्या सर्व रहिवाशांना त्याचं खूप एक आधार होईल.
शाळेतील मुलांसाठी समजा आता कोण जात असेल चालत, त्यांना काय अडचण होतात का?
खूप अडचणी येतात, कारण एकतर घाई असते मुलांना शाळेत वेळेवर जाण्यासाठी आणि मग रस्ता क्रॉस करायचा, रिक्षा पकडायची असेल तर आम्हाला पलीकडे यावं लागतं. इथेच आमचे दहा मिनटं जातात, त्याच्यामुळे आम्हाला रिक्षा करूनही काही उपयोग नाही होत त्याचा. जेणेकरून आमचं ह्या अडचणीचा खूप आम्हाला सगळ्यांना खूप त्रास होत आहे, सगळ्यांनाच रहिवाशांना. तर त्याची याची कृपया खूप दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे सगळ्यांना.
बरोबर बरोबर. काळाच्या
आत्ता आपल्यासोबत या स्थानिक भागातले काही रहिवासी आहेत, त्यांच्याकडे नक्की जाणून घेऊया की नक्की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. म्हणजे अपघात तर होतात, परंतु त्याच्यावर काही उपाययोजना होतात का नाही, असा देखील नागरिकांचा प्रश्न आहे. तर सर नमस्कार, काय आपले नक्की काय अडचण आहे या ठिकाणी?
हा म्हणजे ते तुम्हाला हॅलो, हे अठरा अठरा क अठरा अठरा टायरचे जे कंटेनर आहे त्यांच्यामुळे बरेचसे ॲक्सिडेंट होतात, तर त्याची दखल घेणं गरजेचं आहे.
हं. बर.
आणि बोर्ड जागोजागी लावलेत, संध्याकाळी पाच ते नऊ वाज नऊ वाजेपर्यंत अठरा कंटेनर किंवा मोठमोठ्या कंटेनरला प्रवेश बंदी आहे, पण त्याची कोणी दखल घेतली जात नाही आणि ॲक्सिडेंट होतात.
बर.
आणि संध्याकाळी महिला वर्ग जो आहे भाजीपाला आण, बाजारभाव बाजार आण किंवा वयोवृद्ध माणसं फिरायला निघतात आणि रोडसुद्धा अपुरा आहे, त्यामुळे जे अठरा टायरचे कंटेनर आणि मोठमोठे कंटेनर त्यांना वळताना मिळताना ॲक्सिडेंट होतात. असे बरेचसे
साधारण किती रहिवासी या भागात, किती रहिवासी आहेत एक
रहिवासी जवळजवळ
रहिवासी बरंच आहे,
अंदाज सांगितलं तर?
हा रहिवा
अंदाजे?
दोन चार हजार, चार हजार चार हजार
नाही नाही दोन चार हजार, अहो जवळजवळ दहा हजारपर्यंत रहिवासी आहेत या एवढ्या चार पाच हे काय मनोहरनगर आहे, वर्तकनगर आहे आणि सत्यकमल कॉलनी, बऱ्याचशा कॉलनी आहेत.
ते सत्यकमल कॉलनी, योजना नगर आहे,
जवळजवळ दहा पंधरा ते वीस हजार म्हणजे जवळजवळ लोक इथं राहतात.
बालाजी मार्बल आहे.
मॅडम नमस्कार, काय आपली अडचण आहे आणि काय आपल्याला सांगायचं इथं?
इथे मोठे मोठे कंटेनर जातात, त्याच्याने रहिवासींना रस्ता क्रॉस करणं खूप मोठा मुश्किल झालेला आहे.
बर.
त्याच्यासाठी आपण स्पी स्पीड ब्रेकर आहे ते रनिंग स्पीड ब्रेकर काढून स्पीड ब्रेकर चांगल्या जे प्रमाण आहे त्याप्रमाणे ठेवले गेले पाहिजे स्पीड ब्रेकर, की ते रहिवासींना रस्ता क्रॉस करता येईल आणि मध्ये डिवायडर ठेवले गेलेच पाहिजे की जेणेकरून रहिवासी क्रॉस करू शकेल रस्ता.
कॅमेरे लावा.
आणि सिग्न हे पण लावायला पाहिजे सिग्नल, की जेणेकरून कंटेनर तिकडनं येत आहे तर ते सिग्नलच्या याच्याने तो ओळखू शकेल की ते जास्त रहिवासी राहतात, ते आपण स्लो करावं व स्पीड आपला.
बोर्ड पण लावा.
बरं, या ठिकाणी कुठं बॅनर आहेत का असे किंवा अ, लावलेलं आहेत का या
नाही नाही
नाही.
ठिकाणी रस्ता क्रॉस करताना किंवा शाळा आहे किंवा लहान मुलं आहेत, नागरिक असं
कुठंच नाही. नाही.
आता एक शाळा वगैरे म्हणजे छोट्या छोट्या आहे, पण मग तेच ना,
काही? बरं.
नाही आहे, कुठंच नाही.
रस्ता कोणी क्रॉस नाही करू शकत ना, ते खूप मोठा प्रॉब्लेम आहे तो आणि मोठे ॲक्सिडेंट होतात त्याच्यामुळे.
परुळेकर चर्च कुठं तरी आहे का जागा?
इथे आहे तो नाहीये.
तर डिवायडर तर टाकलंच गेलं पाहिजे आणि स्पीड ब्रेकर पण ते आणि सिग्नल पण लावले गेले पाहिजे की जेणेकरून येणाऱ्या कंटेनरला कळायला पाहिजे की आपण किती स्पीडमध्ये पुढे जावं.
पुढे मागं जातो. गाड्या थांबतात का बघा. आता आडवं तरी गाड्या थांबतात.